नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पुण्यामधील सारसबाग येथील श्री सिद्धिविनायक मंदिराच्या आवारात असलेल्या गणपती संग्रहालयात घेऊन आलेली आहे. हे बघा, किती सुंदर प्रशस्त असं हे दालन आहे आणि त्यात या सुंदर सुबक अशा गणपतीच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत, संग्रहित करून ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर इतिहास आहे याचा. हे मंदिर पण खूप सुंदर प्रशस्त असं मंदिर आहे. मंदिराच्या आवारामध्ये व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे मी परमिशन घेऊन हे संग्रहालय तुम्हाला दाखवत आहे. नक्कीच त्यांनी परमिशन दिली तर पुढे आपण मंदिराचा पण एक व्हिडिओ बनवूया. आता या संग्रहालयाबद्दल मी तुम्हाला माहिती देते. इथे पाचशे मूर्तींचा संग्रह केलेला आहे. या अतिशय सुंदर सुबक वेगवेगळ्या धाटणीच्या, वेगवेगळ्या कलाकृतीच्या आणि वेगवेगळ्या धातूंपासून तयार केलेल्या मूर्ती आपल्याला दिसतात. दगडामधील कोरीव काम केलेली मूर्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मूर्ती इतक्या सुंदर आहेत ना की तुम्ही पाहता पाहता कुठेतरी हरवून जाता. खूप शांत चित्ताने हे तुम्ही संग्रहालय पाहायला लागले तर तुमचा वेळ कसा जातो हे तुम्हालाही कळत नाही. मन शांत प्रसन्न होतं. तसं हे गणपती आपला आराध्य दैवत आहे. जेव्हा जेव्हा गणपती बाप्पा आपल्यासमोर येतो, आपल्या मनाला आनंद देऊन जातो. इथे नटराज नटराजाच्या वेशातली सुद्धा इथे सुंदर अशा गणपतीच्या आख्यायिका सांगणारे पेंटिंगसुद्धा लावलेले आहे. मला सगळ्यात आकर्षित केलं ते अष्टविनायकाचे मूर्ती ज्या सुपारीत कोरलेल्या होत्या त्यांनी. खूपच सुंदर अशा सुपारीत कोरलेल्या अष्टविनायकाच्या मूर्ती इथे आहेत. आणि खूप जुन्या, अगदी आपल्या आजी आजोबांच्या काळातील सुद्धा हे इथे मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात संग्रहालयामध्ये. नटराजाची ही गणपतीची मूर्ती किती सुंदर आहे पहा. काळा पाषाणामधली ही नटराजाची सुंदर अशी मूर्ती आहे. इथे का शोकेस म्हणजे काचेचे दरवाजा लावून त्यांना बंद करण्यात आल्यामुळे आपल्याला खूप जवळून शूटिंग करता येत नाही, त्यामुळे थोडंसं रिफ्लेक्शन पण तुम्हाला दिसत असेल. या धातूच्या मूर्ती आहेत, पंचधातूंपासून बनवलेल्या ही सुंदर अशा आकर्षित मूर्ती आहेत इथे.
गणपतीच्या आख्यायिका सांगणारे पेंटिंगसुद्धा लावलेले हे तुम्हाला मी आधीच सांगितलं, पण अतिशय सुंदर आहेत त्या पेंटिंगसुद्धा. त्या प्रत्येक पेंटिंगमध्ये तुम्हाला गणपती बाप्पाबद्दलची माहिती मिळते. तुम्ही ते पेंटिंग जर अगदी व्यवस्थित शांत चित्ताने पाहिले तर त्याच्यामध्ये आपल्या गण गणपती बाप्पा च्या कथा आपल्याला पाहायला मिळतात. आणि तुम्हाला हे माहीत आहे का, सारसबागेची ही कहाणी गणपती मंदिराची या. सारसबागाच्या गणपतीला श्री सिद्धिविनायक गणपती म्हणून ओळखला जातो. खूप लोकांचे नवस तिथे पूर्ण होतात. पुण्यातील ते श्रद्धास्थान तर आहेच, पण पुण्याच्या बाहेरील लोकांनासुद्धा ते स्थान आकर्षित करतं. टुरिस्ट प्लेसमधलं एक महत्त्वाचं स्थान आहे. हे पहा, किती सुंदर अशी तांब्याच्या पासून बनवलेली एक सुंदर मूर्ती आहे. खूप वेगवेगळ्या धातूची बनवलेली आहे आणि खूप सुंदर अशा आहेत मूर्ती. खूप लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. गणपती मंदिराचा व्हिडिओ शूटिंग आपल्याला करता येत नाही. संग्रहालयाची शूटिंग करताना मी परमिशन घेतली आणि त्यांनी दिली. पुढे बघू, जर आपल्याला परमिशन मिळाली तर आपण नक्कीच त्याचाही व्हिडिओ बनवू. मंदिराच्या मंदिराबद्दल जर सांगायचं झालं तर सारसबाग हे पुण्यातील एक प्रसिद्ध उद्यान आहे, जे पर्वताच्या पायथ्याशी आहे आणि तिथे एका तलावामध्ये हे गणपती मंदिर आहे. सतराशे पन्नासमध्ये नानासाहेब पेशवे यांनी तलाव तयार केला, तया तयार करण्याचे काम सुरू केले होते ॲक्च्युली. आणि सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये सवाई माधवराव पेशवे यांनी तळ्यातील गणपती म्हणून ओळखले जाणारे गणपती मंदिर बांधले. याचं ॲक्च्युली जे नाव होतं ते होतं तळ्यातील गणपती. बरेच वर्ष याच नावाने हा गणपती, श्री सिद्धिविनायक गणपती ओळखला जायचा. पूर्ण जी जागा होती ती पूर्ण ते तळं होतं तिथे. नंतर मग एकोणीसशे साठ नंतर पुणे महानगरपालिकेने तलावाची जागा साफ करून तिथे बाग तयार केली. अतिशय मोठी बाग आहे ही, ज्याला सारस पक्षाच्या नावावरून सारसबाग असे नाव देण्यात आले.
आजही तळ्यामध्ये खूप सारे फुलं तुम्हाला बघायला मिळतात. कमळाचं विशेष आकर्षण आहे तिथे. कमळाचे फूल भरपूर आहे. त्या तलावामध्ये आपल्याला मासे, बदक असं पण पाहायला मिळतं. हे पहा, ही टिटवाळ्याची गणपतीची मूर्ती आहे. खरं तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकला असता जर मी प्रत्येक मूर्तीबद्दल तुम्हाला माहिती दिली असती तर. हा पाहे अष्टविनायका गणपतीमधला एक गणपती पालीचा. तर हां, आपण बोलत होतो गण गणपती मंदिराबद्दल. आजही तिथे खूप आकर्षित होतात प्र पर्यटक. स्थानिक लोकांचे तर खूपच श्रद्धास्थान आहे ते. नवसाला पावणारा श्री सिद्धिविनायक असा हा गणपती आहे. तुम्हाला मुंबई पुणे मुंबईमध्ये सुद्धा जे शूटिंग झालं आहे ते आज सारसबागेच्या गणपतीचंच झालं आहे. आजूबाजूला आता खूप सारे तुम्हाला चौपाटीसारखं खायला प्यायला पण तिथे खूप उपलब्ध करून दिलं आहे. पण सकाळच्या वेळेला जर तुम्ही गेले तिथे तर अतिशय शांत, सुंदर आणि प्रसन्न असं वातावरण आहे. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सकाळचे सात वाजलेले होते. गणपती मंदिरामध्ये गणपतीची पूजा चालू होती. जवळपास आम्ही तिथे भरपूर वेळ घालवला. अर्धा पाऊण तासाच्या वर, एक तासभर आम्ही तिथे होतो. आणि तिथे अतिशय शांत, रमणीय, मन शांत करणारं असं हे सकाळ सकाळची वेळ होती, त्यामुळे खूपच छान असं वाटत होतं. खरं हा ब्लॉग टाकायला मला खूप वेळ लागतो आहे. आम्ही दसऱ्यानंतरच, नवरात्रानंतरच आम्ही दर्शनाला गेलो होतो आणि त्याच वेळी ठरवलं होतं की मी तुमच्यापर्यंत हे गणपती मंदिर नक्की, गणपती मंदिराची माहिती आणि गणपती मन गणपतीचे दर्शनाला नक्कीच मी तुम्हाला घेऊन जाईन. मंदिराच्या परिसरामध्ये अतिशय सुंदर अशी मनमोहक अशी फुलं लागलेली आहेत. अतिशय स्वच्छ, निरव शांतता असलेलं हे ठिकाण आहे. असे म्हणतात की ब्रिटिश काळामध्ये जेव्हा सगळ्या गणपती किंवा सगळ्या मंदिरांमध्ये, गणपतीच नाही तर सगळ्या मंदिरांमध्ये तोडफोड चालू होती, पण हे मंदिर अतिशय सुरक्षित, त्याच्यानंतरही हे मंदिर अतिशय सुरक्षित राहिलं. सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेकचा अतिशय सुरक्षित असं हे मंदिर राहिलं.
आणि त्याच्यानंतर या मंदिराची हळूहळू प्रचिती येत गेली आणि आज हे मंदिर अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. खरं तर सिद्धिविनायकाच्या मूर्तीबद्दल जर बोलायचं झालं तर ती अतिशय सुंदर मनमोहक अशी मूर्ती आहे. संगम संगमरवरी दगडामधली कोरीव मूर्ती आहे. सभामंडपही खूपच मोठा प्रशस्त असा सभामंडप आहे. चारही बाजूनी ओपन आहे, त्यामुळे बागेमधली जी हवा आहे, तळ्यामधली जी सुंदर गार हवा आहे ती त्याचा अनुभव तुम्हाला येतो. हे मंदिर उंचावर आहे. तळ्यात जरी असलं तरी हे मंदिर उंचावर आहे. तुम्हाला पायऱ्या चढून वर जावं लागतं. तर पायऱ्या चढतानाही दोन भाग केलेले आहेत, एका साईडला जाण्याचं आणि एका साईडला उतरायचं. बाजूला सभामंडपाच्याच बाजूला यज्ञमंडप आहे. तिथे चतुर्थी, मंगळवारी आणि विशेष अशा सणवारी तिथे यज्ञ केला जातो गणपतीला. मी या पेंटिंगबद्दल बोलत होते. खूपच सुंदर असं हे पेंटिंग आहे. कलाकाराचे नाव घ्यायचे मी विसरून गेले, पण खूप सुंदर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.